तुम्ही एखाद्या गावात प्रवेश केला आणि तिथे गेल्यापासून तुम्हाला आजूबाजूला एकमेकांसारखी दिसणारी माणसं दिसायला लागली तर, म्हणजे जुळीच जास्त दिसायला लागली तर काय कराल? चक्रावून जाल, खरं आहे ना? जगात अशा काही अनाकलनीय अद्भुत गोष्टी घडत असतात की त्या बघून आपण चक्रावून जातो. आपला अभ्यास, अनुभव आणि कदाचित विज्ञानही आपल्याला विश्वासार्ह वाटत नाही. याच कारणांवर विज्ञानाला, विज्ञानाच्या मूलतत्वांना प्रश्नचिन्ह उभं करणाऱ्या अशा काही गोष्टी जगाच्या कुठल्या तरी भागात नेहमी घडत असतात. तर काही ठिकाणी तर आपण बघतो नरभक्षक वृक्ष देखील आहेत असं आपण ऐकतो, काही ठिकाणी गूढशक्तींचा वास असतो असं ऐकतो, तर काही ठिकाणी आकाशातून तबकड्या घेऊन परग्रहवासी पृथ्वीवर उतरतात असंही ऐकण्यात आहे. तर असा हा एक विचित्र विश्वाचा भाग आहे. विचित्र विश्वाचं रहस्य उलगडण्यासाठी विज्ञान आणि वैज्ञानिकांचे मने सतत सज्ज होऊन उभी असतात हेही तितकंच खरंय. तर आज विचित्र विश्व जाणून घेताना भारतातील केरळ राज्यातील एक आगळी वेगळी गोष्ट समजून घेऊयात, ज्यात तुम्हाला केवळ आणि केवळ जुळीच दिसणार आहेत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. केरळमधल्या मलप्पुरम जिल्ह्यात कोडिन्ही नावाचं एक गाव आहे. अतिशय निसर्गरम्य हिरवगार असलेल्या या सुंदर गावात प्रवेश करताना विचित्र चित्र दिसायला लागतं. तिथे पाटी लावलेली आहे, welcome to God's own twins village Kodinhi. दोन हजारची लोकसंख्या असलेले गाव आहे, त्याच्यामध्ये पाचशे पन्नास तर जुळीच आहेत. भारतात प्रत्येक हजार लोकसंख्येच्या मागे साधारणतः पाच ते नऊ जुळ्या बाळांचं प्रमाण आढळतं. मात्र कोडिन्ही या गावात हे प्रमाण हजार मुलांच्या मागे तब्बल एकोणपन्नास जुळी बाळं असे. म्हणून या गावाला ट्विन टाउन ऑफ इंडिया असंही म्हटलं जातं. हे गाव जुळ्यांचं गाव म्हणून जगभरात प्रसिद्ध पावलंय. जगभरातील शास्त्रज्ञ, पत्रकार आणि प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी या अनोख्या गावातील जुळ्यांचं रहस्य शोधण्यासाठी वेळोवेळी इथे येतात. इतिहासात डोकावला असता जुळ्यांविषयी अनेक अंधश्रद्धा समाजात होत्या. प्राचीन इंडो युरोपियन परंपरेत जुळी भावंड वेगळ्या रूपात मानली जात. घोड्यावर स्वार होऊन अशी जुळी लोकांचं रक्षण करतात असा समज देखील होता. तसंच समुद्रात सापडलेल्या नावाड्यांना हे जुळं वाचवतं, हरवलेल्यांना दिशा दाखवतं अशी ही एक खास ओळख त्यांची होती. जुळ्यांची शरीरं दोन असली तरी त्यांची मनं मात्र एकच असतात आणि त्यांचं एकमेकांशी शक्ती संप्रेषणाच्या अद्भुत क्षमता देण्याचं प्रमाण जास्त असतं असं देखील इतिहासात मानलं जायचं. कोडिन्ही या गावात प्रवेश करताच गावातलं चित्र विचित्र वाटतं. तसं एका व्यक्तीला जर आपण ओळखतो तर क्षणात दुसरी व्यक्ती तिच्यासारखीच कशी असू शकते असा प्रश्न देखील निर्माण होण्यासारखं वातावरण तिथे आहे. जवळ काही अंतरात जाणारी व्यक्ती आपल्याला परत परत मागे वळून पाहावी वाटते, कारण ती पहिल्या व्यक्तीसारखी वाटत असते. तिथल्या शाळेमध्ये पाऊल टाकलं तर तिथेही एकसारख्या दिसणाऱ्या अनेक जुळ्यांच्या जोड्या दिसतात. लोकसंख्येच्या बाबतीत एका गावात अनेक जुळ्या दिसतात इतकंच नाही तर जैविकदृष्ट्या अनेक जुळ्यांना ओळखणं देखील अवघड होतं, कारण ते आयडेंटिकल ट्विन्स असतात. यामुळे या जुळ्यांना आयडेंटिटी कार्ड, आधार कार्ड, शाळेची कागदपत्र यामध्ये देखील गोंधळ निर्माण होण्यासारखं वातावरण तिथे आहे. प्रशासनाला जुळ्यांच्या बाबतीत विशेष नोंदी ठेवाव्या लागतात. इथल्या पालकांशी चर्चा केली तेव्हा असं लक्षात येतं की जुळ्यांना होणारं पहिलं मूल हे एकटंच होतं आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा त्या स्त्रीला दिवस जातात तेव्हा मात्र हमखास जुळी बालकं जन्माला येतात.
या गावातल्या मुली दुसऱ्या गावात जरी दिल्या तरी त्यांच्या पोटी देखील जुळीच मुलं जन्माला येतात, हे विशेष आहे. कोडिन्हीच्या गावकऱ्यांशी जेव्हा संवाद साधण्यात आला तेव्हा असं लक्षात आलं की गावात जुळी मुलं अगदी प्राचीन काळापासून मुळीच होत नाहीयेत. तर इथे साधारणतः एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासच्या दशकानंतर हे जुळ्यांचं प्रमाण वाढत गेलं. दोन हजार आठ साली डॉक्टर कृष्णन श्रीनिवासन या गावातल्याच डॉक्टरांनी जुळ्या बाळांच्या नोंदी ठेवायला सुरुवात केली आणि त्यामुळं जगासमोर जुळ्यांचं प्रमाण लक्षात आलं. जुळ्या मुलांची संख्या वाढत चालल्यामुळे दोन हजार आठ मध्ये Twins and Kins Association T A K A नावाची पहिली भारतातील जुळ्यांची संघटना स्थापन करण्यात आली. कारण आर्थिक, वैद्यकीय आणि शैक्षणिक अशा सगळ्याच गरजांवर जुळ्यांचा परिणाम होत असतो. ही संस्था जुळ्यांच्या नोंदी ठेवते, त्यांची वैद्यकीय माहिती नोंदवते, तसंच त्यांचे फोटो आणि कुटुंबाचा डेटाबेस तयार करते. ही माहिती शास्त्रज्ञांच्या उपयोगी पडते हे वेगळं सांगायला नकोच. तसंच गरीब कुटुंबात जुळी जन्माला आलेली असतील तर या मुलांचा शाळेचा खर्च, त्यांच्या वैद्यकीय तपासण्या, प्रवास खर्च ही संस्था उचलते. कारण असे पालक जुळ्यांच्या जन्मापासून त्यांचं संगोपन करताना थकून जातात. हळूहळू या गावची जुळ्यांची गोष्ट पसरत गेली आणि मग या जुळ्यांमागचं विज्ञान शोधण्यासाठी दोन हजार सोळामध्ये भारत, जर्मनी आणि ब्रिटन इथले संशोधक एकत्र आले. त्यांनी आपापसात चर्चा केली. त्यानंतर तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी जुळ्यांची जास्त संख्या असलेली नायजेरियातील इग्बोरा, ब्राझीलमधलं कॅन्डिडो गोदाय, व्हिएतनाममधलं एक गाव आणि भारतातलं कोडिन्ही अशी चार गावं या शास्त्रज्ञांनी निवडली. या ठिकाणचा या विषयावरचा सखोल अभ्यास त्यांनी सुरू केला. यामागची अनुवंशिकता काय असेल यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. हैदराबाद, केरळ, जर्मन, लंडन अशा ठिकाणच्या संशोधन संस्थांचे शास्त्रज्ञ यांनी गावातल्या कुटुंबाचे रक्ताचे नमुने, थुंकी, केस, त्यांची वंशवेल, डीएनएचे नमुने गोळा करून यात जनुकांची भूमिका किती आहे, अनुवंशिकतेत बदल घडतोय का, असे अनेक प्रश्न मनात ठेवत अभ्यास केला. इतकंच नाही तर गावातलं पर्यावरण, पाणी, अन्न, इथली माती, इथली खनिज कशी आहेत याचाही अभ्यास सुरू झाला. या सगळ्याचा परिणाम गर्भधारणेच्या वेळी होऊन अंडी विभागली जातात का असाही शोध या शास्त्रज्ञांना घ्यायचा होता. त्या दृष्टीने त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली. मात्र अनेक वर्ष गेली तरी देखील आज तागायत यामागचं ठोस वैज्ञानिक कारण सापडलेलं नाहीये. कोडिन्ही गावातील जुळं हे जेनेटिक्स आणि एपिजेनेटिक्स या दोन्ही क्षेत्रासाठी अभ्यासाचं एक गूढ बनून राहिलंय. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एखादं असंच अद्भुत गाव तुम्हालाही माहीत असेल तर तेही सांगायला विसरू नका. karyarambh डिजिटल या आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.